No, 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 no. No, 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 no.
मित्रांनो नमस्कार, मी राजेंद्र सुरोसे, बिंधास ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहून आला असाल तर ती बातमी अगदी खरी आहे. माझ्याकडे दोन कोट आहेत.
What?
दोन कोट, यात काही शंका नाही. दोन कोट माझ्याकडे आहेत. तर मी तुम्हाला खोटं बोलत अजिबात नाही. माझ्याकडे दोन कोट आहेत. मी तुम्हाला ते सिद्ध करून देणार आणि दाखवून पण देणार. माझ्याकडे दोन कोट आहेत. तुम्हाला दाखिल्याशिवाय मी आज जाणार नाही. माझ्याकडे दोन कोट तुम्हाला दाखवूनच जाणार. माझ्याकडे दोन कोट आहेत.
Oh my god.
तर मित्रांनो, काही ना असं वाटत असेल त्याच्याकडे दोन कोट आहेत तर हा असा खाली का बसलाय? तर मित्रांनो, खालीच बसायला पाहिजे माणसाने. माणसाकडे दोन कोट असो, चार कोट असो, पाच कोट असो, 10 कोट असो, किती कोट असो, पण माणसाने जमिनीवरच राहिलं पाहिजे. किती कोट असले तरी त्याने हवेत उडलं नाही पाहिजे, त्याने जमिनीवरच राहिलं पाहिजे. कारण ते कोट तुझ्यासोबत येणार नाही, तर ते कोट इथंच राहणार आहेत, तू वरती जाणार आहेस. त्यामुळे माणसाने जमिनीवरच राहिलं पाहिजे. तर मित्रांनो, 2 कोटी रुपये तुम्हाला आज मी दाखवून देणार आहे. तुमच्या डोळ्याने, माझ्या डोळ्याने आणि तुमच्या डोळ्याने मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर मित्रांनो, काहींच्या मनात अशी शंका आली असेल, त्याच्याकडे दोन कोट आहेत तर हा या दोन कोटचं काय करणार? तर मित्रांनो, मी त्यातले काही कोट जमिनीमध्ये घालणार, लग्न कार्यामध्ये घालणार, काही गाडीमध्ये फिरायचं असलं गाडीमध्ये दोन कोट घालणार, काही काही असे घालणार, एक कोट इकडं घालणार, एक कोट तिकडं घालणार, असे करून मी दोन कोट वापरणार आहे. जमिनीमध्ये घालायची, कुठं फिरायला जायचं असलं तिकडं एखादा कोट घालायचा. म्हणजे आयुष करण्यामध्ये मी ते दोन्ही कोट घालणार आहे. आयुष करण्यामध्ये लोकांच्या वणी असे घरात घालून नाही ठेवणार, मी ते दोन कोट फिरण्यामध्ये घालणार आहे. तर तुम्हाला मी ते दाखवून देईन दोन कोट. तुम्हाला मी लबाड वाटत असेल, माझा हे गबाळेवणी अवतार पाहून तुम्हाला वाटत असेल याच्याकडे दोन कोट कुठून आले, तर मी 2 कोटी रुपये तुम्हाला दाखवून देणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये काही शंका नाही. तर मित्रांनो, मी तुमचा वेळ अजिबात वाया घालवणार नाही आहे. तुम्हाला मी आता दोन कोट दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा कमेंट करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. कारण दोन कोट म्हणजे काय साधीसुधी गोष्ट नाही आहे. दोन कोट तुम्हाला सहजासहजी कोणी दाखवणार नाही, तर मी दोन कोट दाखवणार आहे तुम्हाला. त्यामुळं व्हिडिओ आवडला की नाही तुम्हाला नक्की सांगा. दोन कोट आवडले का नाही, तुम्हाला दिसले का नाही हे पण नक्की सांगा. त्यामुळं व्हिडिओ कुठेही मध्ये स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला का नाही हे नक्की सांगा मित्रांनो. तर तुम्हाला मी आता दोन कोट आणतो आणि तुम्हाला दाखवतो, कुठेही जाऊ नका, थांबा.
Surprise!
No, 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 no.
मित्रांनो, दोन कोट याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये दोन कोट आहेत, तुम्हाला दाखवतो.
No, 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 no.
याच्यामध्ये माझे दोन कोट आहेत. हा हा एक कोट आहे आणि हा एक कोट आहे. हा घालून मी लग्नाला जाणार, गावाला जाणार, सगळीकडे जाणार. तर मित्रांनो, तुम्हाला माझे कोट कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.